अनंत टी प्या, रिफ्रेश व्हा.
मान्सूनपूर्व पावसामुळे शेतकऱ्यांचं नुकसान झालंय. भरपाई मिळाली नाही तर आंदोलनाचा इशारा विरोधकांनी दिलाय. यावरून आमदार नितेश राणेंनी विरोधकांना चांगलंच सुनावलंय. शिवाय नुकसानग्रस्तांना डबल भरपाई देण्याचा शब्द देखील दिलाय.
तौक्ते वादळ असो किंवा महाविकास आघाडीच्या काळात आलेले वादळांच्या वेळी उद्धव ठाकरेच्या सरकारने किती मदत जाहीर केलेली आणि त्या त्या बाधितांना किती मदत हातात मिळाली ह्याचा हिशोब मग आम्ही जिल्हाभर बॅनर लावून दाखवतो. उद्धव ठाकरेंनी सांगितलेले, घोषणा केलेले पैसे आणि वस्तुस्थितीमध्ये लोकांच्या हातात आलेले पैसे ह्याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. तेव्हा तो ह्यांच्या सरकारने दमडीही दिली नाही. आमच्या सरकार, आमचे कलेक्टर, आमचे तहसीलदारांनी सगळे पंचनामे केलेले आहेत. मदत कशी मिळण्यासाठी सगळी आमची तयारी झालेली आहे. ते सोडा, सरकारी मदतीसाठी आम्ही थांबलो नाही. आम्ही स्वतः पत्रे आणि कौलं पाठवलेली आहेत. मग तुमच्या खिशात तुम्ही हात कधी टाकणार? हे जे काय कॉन्ट्रॅक्टच्या पैशांनी आणि गॅसच्या पैशांनी तुम्ही पैसे कमवतात ना, मग खिशात हात टाका, लोकांना मदत करा. कशाला सरकारकडे नेहमी हात पसरत बसतात? आमचं सरकार भरघोस मदत करणार, तुमच्या उद्धव ठाकरे सरकारपेक्षा जास्त करणार. पण हे जे काही बोलणारे लोक आहेत, स्वतः अब्दगरी झालेले आहेत, मोठे मोठे घरं बांधलेले आहेत, एवढे पैसा कमवलाय की इन्कम टॅक्सच्या इन्क्वायरी तुमच्यावर सुरू आहे, खिशात हात टाकून लोकांना मदत कधी करणार? म्हणून बाधितांची चिंता करू नका. बाधितांना सगळी मदत महायुतीचं सरकार आणि भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता आज पण करतो आहे. तुमच्या तुमच्या सारख्या रडण्याची आम्हाला गरज नाही.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.